वाहतूक क्षेत्राचे अभ्यासक आणि मनसे वाहतूक सेनेचे सरचिटणीस प्रदीप वाघमारे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करतोय. प्रदीपजी, मुंबईत दिवसेंदिवस अपघाताचं प्रमाण जे आहे ते वाढताना पाहायला मिळतं आणि खास करून तुम्ही जे मुद्दे उपस्थित केलेले आहे ते म्हणजे प्रवेशबंदीचा जो मुंबईत नियम आहे त्याचं उल्लंघन होत आहे. काय नेमकं घडतंय?
खरं तर Mumbai मुंबईमधील सर्व नागरिकांच्या सुरक्षेकरिता शासनाकडून अनेक प्रयत्न केले जातात, अनेक योजना राबवल्या जातात, अनेक अध्यादेश काढले जातात, परंतु त्याचं पालन कुठेही केलं जात नाही. ते अध्यादेश कशासाठी, नागरिकांसाठी की फक्त महसूल वसूल करण्यासाठी, हेच आजपर्यंत कळालेलं नाही. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सातत्याने Mumbai वाहतूक पोलिसांना पत्रांद्वारे काही गोष्टी समोर आणण्याचा प्रयत्न करतो. Mumbai वाहतूक पोलिसांनी मुंबईतील वाहतूक कोंडीला आळा घालण्याकरिता, नागरिकांच्या सुरक्षेकरिता प्रवेशबंदी लागू केलेली आहे. सकाळी आठ ते अकरा ही प्रवेशबंदी आहे आणि संध्याकाळी पाच ते नऊ. परंतु त्या कालावधीमध्ये देखील शेकडो वाहनं मुंबईच्या सर्व प्रकारच्या रस्त्यांवर धावतात, ज्यांना बंदी आहे. अशा प्रकारच्या वाहनांच्या जर या वाहनांवर जर आपण आळा घातला नाही तर दोन दिवसापूर्वी जे कुर्ला विधानसभेत घडलं ते पूर्ण मुंबईभर घडताना आपण बघू शकतो. अतिशय भीषण परिस्थिती आहे. आजच्या तारखेला अशा वाहनांना शंभर टक्के बंदी झाली पाहिजे, परंतु Mumbai वाहतूक पोलीस याकडे बिलकुल दुर्लक्ष करतात. फक्त मोबाईलनी फोटो काढणं आणि त्यांना ई चलानद्वारे कारवाई करणं एवढंच फक्त सुरू आहे. त्या वाहनांमुळे जी काही वाहतूक कोंडी होते, गैरसोय होते नागरिकांची, त्याकडे दुर्लक्ष आहे.
प्रामुख्याने ही कुठली वाहनं असतात?
प्रामुख्याने जर आपण पाहिलं गेलं तर ही सर्व कन्स्ट्रक्शन करणारी वाहनं असतात. त्यामध्ये डंपर असेल किंवा मिक्सर असेल किंवा त्यावर जर सळ्या वगैरे वाहून येणारे ट्रेलर असतील, अशा वाहनांचीच वाहतूक ज्या मोठ्या प्रमाणात सुरू आहे.
बरं, या सगळ्या संदर्भात तुम्ही वाहतूक विभागाकडे पाठपुरावा करताय, त्यांच्याकडून काय उत्तर मिळतं?
वाहतूक विभागाकडून असंच उत्तर मिळतं की आम्ही कारवाई करतोय, परंतु ते कारवाई फक्त ई चलानच्या द्वारेच करतात. ती वाहनं संपूर्णतः त्या कालावधीमध्ये येणार नाहीत याची दक्षता घेण्याचं काम ते करत नाहीयेत. कारण ते म्हणतात की आमच्याकडे तेवढी यंत्रणाच नाहीये, आम्ही असक्षम आहोत, वाहनं येतात, आम्ही आमचं काम करतो, तरी सुद्धा ती वाहनं येतात. मग बंदी कशासाठी?
म्हणजे प्रवेश बंदीच्या वेळी ही वाहनं आल्यामुळे वाहतूक कोंडी तर होते, पण अपघात देखील होतात, घडलेले आहेत.
शंभर टक्के अपघात घडलेले आहेत. आज संपूर्ण मुंबईभर अनेक प्रकारे अनेक ठिकाणी अपघात घडतायत. काल का जे कुर्ल्यामध्ये जे घडलं, काही प्रकार आपल्या समोर येतात, काही प्रकार तर आपल्या समोर देखील येत नाहीत. कुर्ला विधानसभेमध्ये घडलेली घटना ही अतिशय दुर्दैवी आहे. अनेक पक्षांनी किंवा पक्षाच्या नेत्यांनी त्यावर टीका टिप्पणी केली, त्यामधल्या त्रुटी शोधण्याचा प्रयत्न करतायत, परंतु मूळ मुंबईतील नागरिकांची सुरक्षा कशी केली जावी, कश त्यासाठी आपल्याला काय उपाययोजना कराव्या लागतील याकडे Mumbai मुंबईतील सर्व राजकीय पक्षांचं देखील दुर्लक्ष आहे. सन्माननीय राजसाहेब ठाकरे, मनसे नेते अमितसाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सातत्याने या विषयांना उचलण्याचा प्रयत्न करतो, परंतु कुठेतरी याकडे सरकारचं देखील दुर्लक्ष आहे.
गृह विभागाने याकडे लक्ष घालणं गरजेचं आहे. गृह विभागाच्या अंतर्गत पोलीस, वाहतूक पोलीस येतात, परंतु आज आपण पाहिलं तर फ्रीवेवर अवजड वाहनांना बंदी आहे, परंतु फ्रीवेवरती अवजड वाहनं दिवसा ढवळ्या रात्री कधी जातात येतात. आज प्रवेश बंदी हे फक्त रेव्हेन्यूसाठी आणि पैसे बनवण्यासाठीच केलेली आहे,
म्हणजे वाहतूक विभागाचं सोयीस्कर दुर्लक्ष आहे का?
असंच म्हणावं लागेल. कारण जर तुमच्या समोरून जर एखादा एखादं वाहन जातंय तर ते किती वेळा आलंय, दोन वेळा आलंय की तीन वेळा आलंय की पाच वेळा आलंय, तर त्याच्यावर कडक कारवाई कशी करावी याची त्यांच्याकडे कसली काही तरतूद नाहीये.
आता मग या सगळ्या प्रवेशबंदीच्या ज्या नियमाचं जे उल्लंघन केलं जातं या संदर्भात आता मनसेची पुढची भूमिका काय असेल?
महाराष्ट्र नवनिर्माण सेना अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने म्हणा किंवा मार्गदर्शनाखाली नेहमीच आम्ही नागरिकांची सुरक्षेला प्राधान्य दिलेलं आहे. आम्ही या विषयावर जन आंदोलन उभा करू, प्रशासनाला जाब विचारण्याचं काम महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेच्या माध्यमातून करू आणि नागरिकांना न्याय मिळवून देऊ.
धन्यवाद ही सगळी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन सह मी Devendra Kolatkar, N D T V Marathi, Mumbai.